बौद्ध समाज बांधवांचे पवित्र स्थळ महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बिहार येथे चालू आहे. या मागणीला पाठिंबा देण्यासाठी सबंध देशभरामध्ये धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाच्या समर्थनात आज अकोला जिल्ह्यातील तेल्हारा येथे पूज्य भदंत महानाम पंचवार्गीय यांच्या मार्गदर्शनात भव्य मोर्चा काढून तहसीलदार तेल्हारा यांच्यामार्फत राष्ट्रपती आणि PM Modi यांना निवेदन देण्यात आले. बौद्धगया येथील महाबोधी महाविहार 1949चा व्यवस्थापन कायदा रद्द करण्यात यावा, महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावे, या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध समाज बांधवांकडून महाबोधी महाविहार मुक्तीच्या घोषणाही देण्यात आल्या.
मुक्त करा. बुद्धगया महाबोधी विहार मुक्त करा. बुद्धगया महाबोधी विहार मुक्त करा. बुद्धगया महाबोधी विहार मुक्त करा, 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 मुक्त करा. बुद्धगया महाबोधी. बुद्धगया महाबोधी महाविहार. बुद्धगया महाबोधी महाविहार. बुद्धगया महाबोधी महाविहार. बुद्धगया महाबोधी महाविहार.
सर्व बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, तसेच समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा आणि सकल बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीनं आज तेल्हारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान पासून ते तहसील कार्यापर्यंत आज खूप मोठी भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आलेली आहे. खूप असा विराट भव्य मोर्चा इथं काढण्यात आलेला आहे. आमची मागणी आहे की जे महाबोधी महाविहार टेम्पल जे आहे बुद्धगया येथील, तर ते टेम्पल जे आहे, ते विहार जे आहे, ते आतापर्यंत मनुवादी व्यवस्थेच्या अंतर्गत आहे. म्हणून ते जे महाबोधी महाविहार आहे ते आमच्या ताब्यात यावं यासाठी आम्ही महाराष्ट्रातून या तेल्हारा तालुक्यामधून असा विराट मोर्चा आम्ही, धडक मोर्चा आम्ही या तहसील कार्यालयावर आणलेला होता. इथं आम्ही तहसीलदार साहेबांना इथं सर्वानुमते निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं की आपलं हे जे आवेदन आहे ते आम्ही शासनापर्यंत, राष्ट्रपतीपर्यंत तुमचं हे जे आपलं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. म्हणून मी सर्व भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल आणि माझ्या सर्व सकल बौद्ध उपासक उपासिकांच्या प्रती खूप खूप साधुवाद व्यक्त करतो की त्यांनी इथं येऊन, इतक्या मोठ्या उन्हात येऊन त्यांनी या कडक उन्हामध्ये हा एवढा मोठा मोर्चा यशस्वीपणे त्यांनी पार पाडलेला आहे आणि आता पुढची लढाई करण्यास आम्ही आता तयार आहे आणि पुढे ही लढाई अशीच चालू राहील. इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम.
महाबोधी महाविहार बुद्धगया इथे जे आंदोलन सुरू आहे की बोधिविहार मुक्त झाला पाहिजे आणि त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ आज या ठिकाणी तेल्हारा तालुक्यात वंचित बहुजन आघाडी तेल्हारा तालुका, बौद्ध महासभा तेल्हारा तालुका, भिक्खू महासंघ आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व विंग यांच्या वतीनं आज या ठिकाणी या भव्य मोर्चाचं आयोजन करून तहसीलदारांना निवेदन दिलं की त्या निवेदनात बौद्ध विहार मुक्त झाला पाहिजे यासाठी आम्ही पाठिंबा दिलेला आहे.